उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक अकरा अ मधून बिपिन अण्णासाहेब कटारे यांचे भव्य शक्ती प्रदर्शन. नाशिक महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरा अ मधून बिपिन अण्णासाहेब कटारे हे निवडणूक रिंगणात उतरले असून आज त्यांनी सकाळ सर्कल येथून भव्य प्रचार रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या रॅली दरम्यान त्यांनी घरोघरी भेट देत नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रचार रॅलीला परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता शंभर टक्के मतदार आपल्याच मतदान करू करून आपल्यालाच मतदान करून विजयी करतील असा ठाम विश्वास बिपिन कटारे यांनी यावेळी व्यक्त केला. बिपिन कटारे यांना सामाजिक कार्याचा वारसा लाभलेला आहे. त्यांचे वडील अण्णासाहेब कटारे हे गेल्या चाळीस वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून ते राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तसेच त्यांची आई मंदाकिनी अण्णासाहेब कटारे या गेल्या पस्तीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. याच सामाजिक व शैक्षणिक पार्श्वभूमीमुळे आणि नागरिकांच्या आग्रहास्तव आपण निवडणूक लढवत आहोत असे बिपिन कटारे यांनी यावेळी सांगितले.
आपण आज रॅली काढली.
सौ सोनाली तुषार भरगडे, श्री नितीन संपत सर्वांना
नाशिक महानगरपालिकेच्या सर्व सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अकरा अ मधून सर्वसामान्य जनतेचा उमेदवार, प्रभागातील समस्त जनतेनं त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे, ते बिपिन अण्णासाहेब कटारे हे रिक्षा हे निवडणूक चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून संपूर्ण प्रभागामध्ये प्रचार अत्यंत वेगानं आणि जोमानं सुरू आहे. प्रभागामधील समस्त नागरिक नागरिकांना या प्रभागामध्ये बदल हवा आहे आणि त्याकरता ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, युवती असतील, युवक असतील, या सगळ्यांनीच ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे आणि बिपिन कटारे यांना विजयासाठी सर्वांनी प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू केलेली आहे. निश्चितपणे प्रभाग अ मधून बिपिन कटारे यांचा विजय प्राप्त होईल अशा प्रकारची मला आशा आहे. मी समस्त मतदारांना विनंती करतो की प्रभाग अ मध्ये निवडणूक चिन्ह रिक्षा आहे, रिक्षा समोरील बटन दाबून बिपिन कटारे यांना आपल्या प्रभागातील जे उर्वरित प्रश्न आहे, प्रलंबित प्रश्न आहे, ते सर्व सोडवण्याकामी आपण त्यांना सेवेची संधी द्यावी अशाच प्रकारची विनंती करतो.
तर कोणकोणते उद्देश घेऊन आपण या निवडणुकीत उभे राहिला?
कोणकोणते ध्येय उद्दिष्ट घेऊन काय?
सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. या प्रभागामध्ये सातपूर गाव आहे, सातपूर कॉलनी आहे, स्वारबाबा नगर आहे, संतोषी माता नगर आहे, कामगार नगर आहे, प्रबुद्ध नगर आहे. या सगळ्याच विभागामध्ये अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. यापूर्वीच्या विद्यमान नगरसेवकांनी काय केलं हे सर्व जनतेला माहीत आहे आणि म्हणून जनतेच्या हक्काचा प्रतिनिधी म्हणून आम्ही लोकांसमोर जात आहे आणि निश्चितपणे जनता आम्हाला साथ देईल अशा प्रकारचा विश्वास आहे.
काय सांगाल की आज अ, तुम्ही उमेदवार, तुमचा अजेंडा आणि तुम्ही काय म्हणजे आता जे उभे उभे आहात त्यासाठी तुम्ही लोकांसाठी काय सेवा करणार आणि काय तुम्ही त्यांच्यासाठी नवीन संकल्प आणणार?
प्रथमतः सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जातीमधून मी कटारे बिपिन अण्णासाहेब निवडणुकीला सामोरे जात आहे. रस्त्याचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, वस्ती वाड्यांचे प्रश्न असतील, कॉलनीतल्या समस्या असतील, प्रबुद्धनगर, संतोषी माता असेल, स्वारबाबा नगर असेल, राजवाडा असेल, कॉलनी परिसर असेल, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे प्रश्न आजपर्यंत सोडवले गेलेले नाहीत. आपल्या इथे सु सुसंस्कृत असं नाट्यगृह नाहीये, आपल्या इथं ड्रेनेजच्या पाईपलाईनच्या समस्या कायम होत असतात. संतोषी माता, प्रबुद्ध नगर, जे जे आपल्या वस्तीच्या वाड्यांच्या ज्या समस्या आहे, ड्रेनेज लाईन आहे, पाण्याच्या प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे ज्या ज्या सुविधा आजपर्यंत मिळाल्या नाही त्यासाठी एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा, यासाठीच मी सर्व जनतेला सोबत घेऊन निवडणुकीसाठी रिंगणात उतरलो आहे.
कुठून कुठून रॅली काढणार आहे, काय वाटतं?
आपली ही रॅली स्वारबाबा नगरमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून पुढे निघालेली आहे. आता राजवाडा, निगळ गल्ली, मार्केटद्वारे ती शिवाजी महाराजांना तिथे अभिवादन करून आम्ही वा महादेवनगर थ्रू कॉलनी थ्रू जाणार आहे साईबाबा मंदिरावर.
नागरिकांचा, महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसतो आपल्याला काय?
महत्वाचं सांगायचं असं की कटारे परिवारावर प्रेम करणारे आजूबाजूच्या वस्तीतील लोक असतील, राजवाडा असेल, सातपूर कॉलनी असेल, माझ्या घरातला परिवार असेल, महत्वाचं म्हणजे कुठल्याही पैशाचं प्रलोभन न देता हा जो जनसमुदाय आहे हा जमलेला आहे, कारण की हे प्रेम आहे आणि त्यांना विश्वास आहे हा सुशिक्षित उमेदवार कुठेतरी नक्कीच बदल घडवून आणेल आणि ही जनताच मला साथ देत आहे.